आलो.
काँग्रेस पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे. या पक्षाला फार मोठी परंपरा आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारा हा पक्ष आहे. अशा या काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष झाल्याबद्दल मला अभिमान वाटतो, असे नूतन जिल्हाध्यक्ष अल्पना यादव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी रजनीताई पवार, धनश्री महाडिक, रजिया शेख, मनीषा पाटील, जस्मीन शेख, वहिदा शेख व इतर महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर ह्या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना मी नमस्कार करते. ह्या ठिकाणी आमच्या महिला काँग्रेसच्या सर्वच पदाधिकारी आहेत. त्यामध्ये आमच्या मार्गदर्शिका आणि सातारा जिल्ह्याची ओळख आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची खास करून ओळख असलेल्या आमच्या मार्गदर्शिका रजनीताई, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी उपस्थित आमच्या माजी जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेशच्या सरचिटणीस धनश्रीताई, ह्या ठिकाणी शहराच्या अध्यक्षा आमच्या रजिया भाभी, ह्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या को कोऑर्डिनेटर मनीषाताई पाटील, त्याचप्रमाणे सेवादलच्या अध्यक्ष आमच्या मालनताई परळकर, ह्या ठिकाणी उपस्थित माधवीताई वरपे आहेत, जस्मिनताई आहेत, वहीदा आप आहेत. आणि काँग्रेस पक्ष म्हणजे आज ह्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा एक उद्देश की असं वाटलं की काँग्रेस पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे. ह्या पक्षाला फार मोठी परंपरा आहे. 1885मध्ये A.O. Hume यांनी काँग्रेस पक्षाची सर्वप्रथम स्थापना केली आणि ह्या इंग्रजांना चालते व्हा म्हणणारा किंवा क्विट इंडिया आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारा असा हा बलाढ्य पक्ष आणि ह्या पक्षाची एक सातारची महिला जिल्हाध्यक्ष म्हणून एक अभिमान वाटतो. महात्मा गांधींचं साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ह्यानी प्रेरित होऊन ह्या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं की चला खेड्याकडे वळूया. आज आपण पाहतो की काँग्रेसचं एक विचारधारा असलेला, एक संस्कृती असलेला पक्ष आहे आणि गेले कित्येक वर्ष काँग्रेसने जिथं लाईट नव्हती, रस्ते नव्हते, पाणी नव्हतं अशा ठिकाणी रस्त्यांची सोय केली, लाईटची सोय केली, पाण्याची सोय केली. आणि आपण आत्ताच्या 2014 नंतर पाहत आहोत की महागाईने जो भस्मासूर गाठलेला आहे, उच्चांक गाठलेला आहे, मी म्हणेन की जो काँग्रेसच्या काळामध्ये 400ला सिलेंडर भेटायचा त्याची किंमत आता आपल्याला 910 ते 1200पर्यंत गेलेला सिलेंडर आता 910वर येऊन पोचलेला आहे. त्याचप्रमाणे डिझेल आणि पेट्रोलचे दरवाढ झालेली आहे. परत युवकांना रोजगार नाही आहे, बेरोजगारीचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. आणि अशा अनुषंगाने जेव्हा आपण म्हणतो की प्रत्येक ठिकाण प्रत्येकाला आंदोलनात उतरावं लागते, अंगणवाडी सेविका असतील, त्याच पद्धतीने तुम्हाला सांगते ह्या ठिकाणी संगणक परिचालिका त्यांनी देखील गेले 2 ते 2.5 महिने आंदोलन केलं होतं. ह्या ठिकाणी मराठा समाजाचं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामार्फत देखील म्हणजे त्यांनी इतकं उपोषण केलं पण सरकारला काही जाग येत नाही. आज आपण पाहतो की मणिपूरसारख्या ठिकाणी जे वळण लागलं आहे की महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत, म्हणजे इतकं भयानक परिस्थिती BJPच्या काळात आहे. आणि ह्याला जर वाचा फोडायचं काम जर आम्ही काँग्रेसवाल्यांनी केलं आणि एक न्याय द्यायचं मी म्हणेन काम आमचा फक्त काँग्रेस पक्ष करू शकतो. आमचे नेते आदरणीय <clears throat> Rahulji Gandhi यांनी भारत जोडो यात्रा केली आणि ह्या भारत जोडो यात्रेमध्ये माणसाला माणूस जोडण्याचं त्यांनी काम केलं. म्हणजे ह्या ठिकाणी सांगावं असं वाटतं सोनिया गांधी की ज्या आमच्या पक्षाच्या पंतप्रधान होऊन गेल्या स्वर्गीय इंदिराजी गांधी, एक पोलादी स्त्री म्हणून त्यांनी ज्यावेळी गरिबी हटावचा नारा दिला किंवा त्याचप्रमाणे राहुलजी गांधी, राजीवजी गांधी असतील, त्यांनी संगणक युग भारतामध्ये सर्वप्रथम आणलं. मग काँग्रेसनी काय केलं? हे काँग्रेसनी केलेले बरेचसे मुद्दे आहेत. आणि महागाई मी म्हणेन तर महागाईचा तर उच्चांक गाठलेला आहे. महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत, युवकांना हाताला रोजगार नाही आहे, अशा कितीतरी घटना आहेत. आणि आज मला सांगा, जो श्रीमंतीचा दर आहे तो श्रीमंती म्हणजे मोदीजींचं एक अच्छे दिन आने वाले आहे ते स्वप्न त्यांनी गाजर मी म्हणेन दाखवलं की जो परदेशामध्ये काळा पैसा आहे तो आपण भारतात आणू किंवा प्रत्येकाच्या खात्यावरती 15,000 रुपये येतील, ही जी आश्वासनं त्यांनी दिली ती आश्वासनं फोल ठरलेली आहेत. बऱ्याचदा आम्ही आंदोलनं केली, गॅस दर वाढ विरोधात असतील किंवा महिलांवर अन्याय अत्याचार होतात, म्हणजे BJPचे काही लोक बेताल वक्तव्य करतात आणि प्रत्येक हीन ट्रीटमेंट म्हणजे काँग्रेस जनांना देतात. अशा संदर्भात आम्ही बऱ्याचदा आंदोलनं उभी केली. आणि काँग्रेस पक्ष मी म्हणेन की काँग्रेस पक्षच तळागाळातील लोकांचा पक्ष आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष आहे. आणि अशा जेव्हा असं पाहतो की BJPचं धोरण आज प्रत्येक पक्ष फोडायचं काम त्यांनी नीती आखलेली आहे. मग ते म्हणतात की आमचे 400 खासदार आम्ही निवडून आणू, आमची ग्वाही आम्ही 2024 इलेक्शन आहे लोकसभेचं आणि विधानसभा येऊ घातलेल्या आहेत. आज मला सांगा, ग्रामपंचायतीसारख्या ठिकाणी देखील ते निवडणुका जर तिथं म्हणजे निवडणुका होत नाहीत, ह्या निवडणुका लांबणीवर येतात. आणि EVMचा वापर आज आपण पाहतो की EVMसारखं मशीन ते वापरात आणतायत. एक रिमोट दाबला तर होत्याचं नव्हतं होतंय. मग आमचं ह्या ठिकाणी देखील आम्ही सह्यांचं आंदोलन राबवतोय की EVM machine हटाव आणि बॅलेट पेपर लाव. म्हणजे बॅलेट पेपर असेल, आज बघा ना, पूर्वी परंपरापासून चालत आलेलं आहे की बॅलेट पेपर जेव्हा शिक्केंचं मतमोजणी व्हायची कसलाही घोळ व्हायचा नाही. आणि एक लोकशाही जिवंत ठेवायची असेल, मी म्हणेन लोकशाही प्रत्येकाला समान अधिकार असावा, लोकशाहीची जी तत्त्व आहेत, ती नीतिमूल्य आहेत, ती मी म्हणेन की ती जागी राहावीत. पण BJPचे सरकार ते गाडते आणि BJP सरकारला मी म्हणेन एक आव्हान आहे आमच्या काँग्रेस जणांचं की काँग्रेस हा आमचा आवाज आहे आणि हा आवाज तो कधीच दाबू शकणार नाहीत. राहुल गांधीजींना बऱ्याचदा त्यांनी म्हणजे हीन ट्रीटमेंट दिली. आज त्यांची भारत जोडो न्याय यात्रा चालू आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा आपण म्हणतो की काँग्रेसच्या नेत्यांना देखील अशोक चव्हाण साहेबांना देखील त्यांनी तिकडे बोलवलं, म्हणजे प्रत्येक वेळी आदर्शचा घोटाळा मग कशा पद्धतीने ते करतात, ईडीची भीती दाखवतात. अजितदादा पवार असतील किंवा बरेचसे असे, मला सांगा ना, पण खरी ओळख त्यांना काँग्रेस पक्षाने दिली. जयकुमार गोरे हे आमदार, म्हणजे जो निधी पाण्यासाठीचा देखील आमचे बाबा जेव्हा मुख्यमंत्री होते पृथ्वीराज बाबा महाराष्ट्र राज्याचे, म्हणजे उरमोडीची धरणं वगैरे म्हणाल, पाण्याची काही सोय नव्हती, बाबांनी बराचसा निधी दिला. आणि रणजितसिंह निंबाळकर ते देखील जिल्हाध्यक्ष होते काँग्रेस पक्षाचे, आणि काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मग ते BJPमध्ये गेले आणि खासदार झाले. मग मला असं म्हणायचं की हा चेहरा काँग्रेस आहे. आणि अशोक चव्हाण हे देखील राष्ट्रीय नेते आपण म्हणतात, पण आदर्शचा जो घोटाळा आहे मग त्याची ईडीची भीती दाखवून त्यांना म्हणजे घेतलेलं आहे. तर BJP काय करते, ईडीची भीती दाखवते आणि प्रत्येक घोटाळा तुमचा बाहेर काढू आणि घोटाळा हे करू, म्हणजे आज तेच जाहीर करतात की हे हे घोटाळे ह्या ह्या यांनी केलेले आहेत आणि त्यांचे घोटाळे ते सांगतात स्टेजवर, ओपन स्टेजवरती, आणि परत त्याच लोकांना सामावून घेतात. म्हणजे मला सांगा, काँग्रेसशिवाय म्हणजे ते काँग्रेसयुक्त भारत म्हणजे BJP करायला चालले आहेत BJP. मग मला सांगा, काँग्रेसचीच लोकं आहेत, मग काँग्रेसच्या लोकांना घेऊन ते राजकारण करतात. म्हणजे मला असं सांगावंसं वाटतं या ठिकाणी. आघाडीचा जे जे मान्य ठरेल, जो निर्णय आम्हाला पक्ष देईल त्या त्या उमेदवाराचा आम्ही ह्या ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन चेहरा बनवू आणि त्या उमेदवाराला निवडून आणायचा आम्ही चंग बांधू. कारण ह्या ठिकाणी पाहतो की काँग्रेसशिवाय पर्याय नाही. जे जे म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल आणि त्याचप्रमाणे आमचा काँग्रेस पक्ष, हे महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे आता आलं तरच काही म्हणजे लोकांना म्हणजे मला असं वाटतं की न्याय भेटेल. आणि अशा पद्धतीने जर काम झालं, काँग्रेस पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे आणि काँग्रेस पक्ष महिलांना सन्मानाची वागणूक देणारा पक्ष आहे. आज ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की काँग्रेसच्या माध्यमातून जर काम करत गेलो तर आपल्याला पूर्वी आपण सगळ्यांना ज्ञात आहे की काँग्रेस पक्षाने काय केलं आणि काँग्रेस पक्ष आहे म्हणूनच मी म्हणेन लोकशाही जिवंत आहे. आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय मी म्हणेन पर्याय नाही. तर काँग्रेस पक्ष हाच पक्ष परत एकदा म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत एकदा तो पक्ष जसा पहिल्यासारखा होता त्याला नवी संजीवनी भेटेल असा आम्हाला या ठिकाणी विश्वास वाटतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.